एक ज्योतिषवाले, अरे हस्तरेषा बघतो, मस्तकीची रेषा बघतो, प्रत्येकाच्या मनाचं समाधान करतो. पण भगवंता, अरे तुझ्या आज्ञेशिवाय या वृक्षाचा एकही पर्ण सुद्धा हलू शकत नाही. अशा या देवाच्या चरणी हा ज्योतिषवाल्याचा नमस्कार. भगवंता, माणसाचा जन्म या विश्वाच्या ठिकाणी झाला. आपल्या मुलाबाळाला उदंड आयुष्य प्राप्त व्हावं, आपला संसार कुठेतरी सुखाचा व्हावा, त्या देवाचा मंगल शातेचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून तन मन धन एकत्रित करून अहोरात्र त्या परमेश्वराची भक्ती करायला हवी. माणूस म्हणून या विश्वाच्या ठिकाणी आपला जन्म झाला, मग त्याच जन्माचं सार्थक कुठंतरी व्हायला हवं. येताना एकटा आला, जाताना सुद्धा एकटं आपल्याला जायचंय. पण जन्माला येऊन त्यानं काय कीर्ती कमवली आणि तीच कीर्ती आयुष्याच्या अंतापर्यंत त्याच्या सोबत राहणार आहे. मेल्यानंतरही कुणी ना कुणीतरी नाव घेईल, बिचारा होता होऊन गेला. नाहीतर माणूस म्हणून या विश्वातही जन्माला आला, परमेश्वराची भक्ती प्रत्येकानं करायला हवी. कुणीतरी म्हटलं तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, मग आपलं जीवन कोणत्या तऱ्हेनं घडवावं, आपलं शिल्प कोणत्या तऱ्हेनं घडवावं याचा विचार ज्यानं त्यानं करायला हवा. आणि त्याचा विचार आम्ही केला. या साऱ्याचं भविष्य सांगावं, मनाचं समाधान करावं म्हणून एक सारखी आमची पायपीट आहे. त्या परमेश्वराचा आशीर्वाद आम्ही घेतला आणि या विश्वाच्या ठिकाणी हाती पंचा घ्यावा, मस्तकीची रेषा प्रत्येकाची वाचावी, सुख दुःख समान त्याला वागावं आणि भेदभाव प्रत्येकाच्या अंतःकरणातील दूर घालवावे. आणि असे भेदभाव दूर घालवून आप आप्त इष्ट सगळे सोयरे माया ममतेची माणसाच्या गोळा करावी, भेदभाव दुरापास्त करावे. आणि आपुलकीना जर का चार माणसं जवळ आली असती, अखेरच्या क्षणी तीच कामाला येतील. म्हणून कुणाशी भांडण करू नका, कुणाशी वैरत्व धरू नका, कुणाला शिव्या शाप देऊ नका. आपलं जीवन सुखमय व्हायला हवं, परमेश्वराचं नामस्मरण करा. पण हे आम्ही का सांगतो, ज्यांना त्यांना आपलं जीवन घडवायला हवं. पण या साऱ्यांच्या नजरा आमच्या जवळ लागलाय. भविष्य सांगणारा ज्योतिषी प्रत्येकाच्या मनाचं समाधान करतोय. आज इथं उद्या तिथं, परवा आणखी कुठं, एकसारखा आम्ही फेरफटका मारतो. पण ज्याचा एका जागी स्थिरता ज्याला नाही, ज्याचं भविष्य त्याला ठाऊक नाही, तो दुसऱ्याचं भविष्य काय सांगेल. म्हणून मनाचा निश्चय केला, इथं एका जागेवर बसावं, येणाऱ्या जाणाऱ्याचं भविष्य सांगून त्याच्या मनाचं समाधान करावं. चला या ज्योतिषवाले.
ए भविष्यवाले
मार्गाने मार्ग प्रकट करतोय. काय करावं काही सुचत नाही.
पोपट पोपट विटू विटू
अहो काका,
ज्योतिषवाले,
अहो काका,
अरे वा वा वा, नमस्कार नमस्कार, बसा बसा बसा.
नमस्कार नमस्कार.
हम्म, काय हो, काय नाव तुमचं?
शंभू.
बाबू.
बांबू नाही, शंभू.
काय? होय, काय झालं? उन्हातान्हातून आम्ही एकसारखे फिरतो, थंडगार वारा वाहतोय, आमच्या कर्णानं जागा सोडली, आम्हाला वाटलं बांबू की काय.
हा, ते बांबू वेगळे नाही हो.
हो शंभू तर शंभू, पण तुमच्याकडे पाहिलं मस्तकीची रेषा तुमच्या पाहिली,
हम्म, मस्तकीची रेषा.
हा तुम्हाला दिसणार नाही ती. काय झालं? निराशा तुमच्या अंतःकरणात वावरते,
हा
मनाला स्थिरता नाही, एकसारख्या इकडे तिकडे तुम्ही फिरता, मनात कोणते ना कोणते तरी विचार वावरताय आणि ते विचार दुरापास्त करण्याचं एकच साधन म्हणजे आम्ही.
हम्म, हा, कोणतं साधन? तुम्ही
होय तर साऱ्याच्या मनाचं समाधान आम्ही करतो. हे असं का होतं?
का होत
ग्रहदोष तुम्हाला आहे.
ग्रहदोष?
होय तर वास्तुशांती तुम्हाला करायला हवी.
हम्म,
तुम्हाला तुमच्या घरात स्थिरता नाही, सारखी भांडणं होतात, मनात एकसारखे विचार तुमच्या थैमान घालताय. हे कुठं ना कुठं तरी मिटलं पाहिजे. हात तरी बघू. वा, शिव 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 शिव. आ अरे रे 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 रे, वाईट झालं हो.
काय हो झालं?
ओ ही ग्रहदशा, छे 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 छे. मग तुमचं होणार कसं? अशा प्रकारे जर काही संसार रेषा धड नाही, धनरेषा सुद्धा धड नाही, मग तुम्हाला धन मिळेल ते कसं? संसार सुखाचा होईल तो कसा?
हम्म,
याच्यासाठी असं करा, तुमच्या घराच्या मागं असणारं ते पिंपळाचं झाड, या पिंपळाच्या झाडाला पाच प्रदक्षिणा घाला,
हा, बर,
दिवाबत्ती त्याला लावा, एक नारळ ठेवा आणि नैवेद्य ठेवायला मात्र विसरू नका. आणि असं करा, वास्तुशांती तुम्हाला करायलाच हवी. ग्रहदोष इडा पिडादी तुमच्या मागायची दुरापास्त व्हायला हवी. त्या परमेश्वराचं नामस्मरण करा. आणि हे सारं जर का केलं पण तुमचं काय झालं?
काय झालं?
विचार तुमच्या मनात कोणते? शेजाऱ्या पाजाऱ्याची लग्न होतात, पण तुमचं लग्न अजून जुळत नाही. मुलगी पाहिलेली आहे पण घरचे नकार देतात. घरच्यांना होकार दिला तर मुली नकार देते. असं तुमचं झालं. म्हणून सांगतोय, देवाची कृपा तुमच्यावर असायला हवी. देवाचं नामस्मरण करा म्हणजे सारं तुमचं सूत्र जुळून येईल, पण उगाच जुळणार नाही. हाती जे आहे एकशे एकावन्न ते याच्यावर ठेवा.
तरी मी विचार करतोय, एवढं माझं भविष्य तुम्ही व्यवस्थित सांगता, माझ्या आता लक्षात आलेलं आहे.
काय ते? हा मग काय झालं?
कारण
हो इथे या, इथे ठेवा.
जनमानसात आपली प्रतिमा उमटवावी हीच आपली इच्छा आहे आणि या जनसमुदायाला आपण फसविण्याचं कार्य करतो.
हा आतापर्यंत भलं केलं हो सेवक.
तेव्हा तुमच्या या भविष्यावर शंभू विश्वास ठेवून सांगू शकतो, तुमच्या भविष्याचं
हो इकडे हो या. हो या तरी हो. हो या.
देवर्षी
जो तो येतोय तो माघारी जातो. आमचं पोट भरेल कसं?
आशीर्वाद आहे, शिवम भवतो.
शिव शिव शिव
आपला आशीर्वाद मिळाला.
हा
पण देवर्षी मी विचार करतोय, वायुवेगानं मी जात असते वेळी ठाम हे शब्द आपल्या मुखातून बाहेर पडले.
कोणता? हम्म याला कारण आहे शंभू. अरे तुझ्या जीवनात जी संधी चालून आलेली आहे त्या संधीचा तुला फायदा करून घेता येत नाही.
हम्म
संधी एकच, आज तुझ्या जीवनाचा जर का विचार केला असेल, तुझा बाप तुझा असून तुझा राहिलेला नाही, तो कुणाच्या तरी प्रेमात पडलेला आहे.
देवर्षी,
अर्थात मनशांती घरात नाही, शांतता येत नाही, याच्यासाठी ही संधी आहे, त्याचा फायदा घे.
मनाच्या ठिकाणी अस्थिरता निर्माण झाली आणि ती अस्थिरता स्थिर व्हावी ही आमची इच्छा आहे.
हा हम्म काय यांचं साह्य घ्यायला हवं.
मग देवर्षी असं शंभूनं काय करावं? यांचं साह्य
ज्योतिषशास्त्र बरंच काही करू शकतं.
ए भविष्यवाले,
आणि ते साह्य कसं माहितीये का, तुझा बाप ज्या काकूवर प्रेम करतो त्या काकूंचं तुझ्या बापावर प्रेम नाही, पण तुझ्या बापाचं मात्र तिच्या त्याच्यावर तिच्यावर प्रेम आहे, तिच्याशिवाय तो जगू शकत नाही.
हम्म हा हम्म
याच्यासाठी तिची मर्जी तुझ्या बापावर बसावी, याच्यासाठी यांचं साह्य घे.
पण देवर्षी विचार करा हो, त्यांच्या वयोमानानुसार जर हे लग्न झालं असेल तर समाजात त्यांची एक वेगळी प्रतिमा आहे, ती प्रतिमा.
हम्म?